तर जय खानदेश पब्लिक. तर गाईज, मी तुमना भाऊ राजेश मोरे. तर भाऊ तर स्वागत आहे तुमना आपला एक छोटासा ब्लॉग मग. तर गाईज, जशा की मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ टाकीन सांगणार की मी कर्नाटक जायला ना, पण गाईज की तटे जासू की जशा पोचू तशा ब्लॉग टाकसू, सर्व तुमनासोबत शेअर करसू. पण गाईज, मी ब्लॉग वगैरे ना टाकी शकणार, कारण की आटे जय तर चार्जिंगनी खूप प्रॉब्लेम होती आणि ऑलरेडी आटे भीड आला तर आम्हाला दोन दिन लाग गेलात, खूप जास्तच प्रॉब्लेम होती आणि चार्जिंगनी बी सुविधा होती ना आटे, तर सर्व प्रॉब्लेम प्रॉब्लेम सॉल्व होई जायला. आणि फायनली तुमना भाऊ बीड घ्याय कर्नाटक मग तावी कर्नाटक आणि कर्नाटक ज्या गाव य तर नांदगाव मय. तर गाईज, ना नाव बी पुरा युनिक आहे आता ना, नांदगाव आणि नांदगाव य तर बहुत युनिक नाव आहे. तर गावना नाव ऐकीन मला स्वतःला हसू राहत, तर मी तुम्हाला सांगितलं नाही जशा की वैद घ्या ना तो. आणि गाईज, जशा की मी आधी तर ऑलरेडी तर बस एवढा सांगा ना तुम्हाला, तर कंटिन्यू ब्लॉग ही तुम्हासाठी. पण भाऊ भाऊ तर जास्तीत जास्त सपोर्ट करा ना. आणि गाईज, तर मी आटे ऑलरेडी नदी मग ब्लॉग शूट करा, व्हिडिओ शूट करायसाठी येलो होता फक्त आणि फक्त तुमनासाठी. तर आय देखी शकता तुम आय जी I नदी आणि तुमना भाऊला आय नदी ना नाव बी माहिती ना, देखी शकशात भाऊ. जे आटले लोक ना ते पुरं कुये येत ना की आव जो बाबू देखी ना कुठला बाबू भाई गया या साठी I साठी होई गया की आय साठी
अरे कहना क्या चाहते हो?
होई गया. पण गाईज, ये येत तर एक बाबू बी तोड द्या ना, इतकं बेकार कुये लोक येत. जशा की आमून तोडा लावून ताटे, पण काय जामला टाक पय
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
देते. तर म्हणजे जेन त्यांना वावरणे सामनं तर समाय ठेवलं पुरं कुये लोक वय घेत आटे तर लाकडं बी लिहून देत भावसून ये ना तीन तर आपला खांदेच भारी आहे. तर गाईज, तर एवढा तर वय घ्या. तर आई तर तुम्हाला नदी बिदी दखिली नवी आई. तर चला बरं, आता तुमना भाऊ आमने म्हणजे आमने जे आमन जेटे पडेल तर त्या झोपड्या तुम्हाला दकाडसू. तर दक्षात बरं, तर कशा वाटण्यात कमेंट नक्की सांगा ना. तर चला बरं, भेटू डायरेक्ट झोप.
तर फायनली भावसून तुमना भाऊ लागणार आता झोपडीसवर. तर चला बरं, तर दका बरं. तर आता तुम तर भावसून तर दकी साक्षात ज्या निया कलरने ज्या झोपड्या तै तीन आठपर्यंत तर त्या सर्वच त्या ठिकाणी आमने तुकडी आहे म्हणजे. तर चला बरं, अजून मोर जाय ना तुमना भाऊ तुम्हाला झोपड्या दकाडी. तर चला, तर जाऊत मोर. तर भाऊसून आई जी आहे तर पूर्ण आमनी फॅमिलीनी तुकडी आहे, म्हणजे घरनं घरनं ज्या तर आई जी सामनं आहे तर आई तुमना भावनी झोपडी आहे ज्या ठिकाणी म्हणजे जप तुमना भाऊ. तर चला बरं, आई जी मोरली जी झोपडी दिशी राहिली तर आई बी तुमना भावनी जे म्हणजे. आणि पूर्ण झोपड्या दका बरं आता तुम तर बरं दकी साक्षात तुम ते स झोपड्या दकी साक्षात. आणि तर भाऊसोन ते हे सर्व जे लोक तर तुमना भाऊला खूप हाशी राहणार, तर त्यामुळं थोडासा तुमना भाऊ बी हाशी राहणार आणि जीव बी लाजी राहणार ना. तर चला बरं, तर एवढा जाणार ब्लॉग मग, तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मग. Bye bye, tata.